भोसरी जमीन घोटाळा प्रकरणी खडसे कुटुंबियांना दोषी मुक्तीसाठी त्यांनी अर्ज दाखल केलाय. eknath khadse यांच्या पत्नी मंदाकिनी आणि जावई गिरीश चौधरी यांनी हा अर्ज दाखल केल्याचं कळतंय. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टाचे न्यायाधीश राहुल रोकडे यांच्यापुढे हा अर्ज जो आहे तो दाखल केला गेलाय. ईडीला या दोषमुक्तीच्या अर्जावरती उत्तर सादर करण्याचे कोर्टानं निर्देश दिले आहेत. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याकडून. प्रशांत, खडसे कुटुंबियांनी दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केल्याचं कळतंय, काय अपडेट आहे?
आपल्याला माहिती आहे की भोसरी येथील भूखंडाचं प्रकरण हे प्रचंड गाजलं होतं. आणखीन तत्कालीन मंत्री म्हणजे की ज्यांच्याकडे अधिकार होता महसूल मंत्री eknath khadse यांनी घेतलेल्या नियमबाह्य बैठका, आणखीन ती खरेदी आणि ह्या प्रकरणात दाखल गुन्हा जो आहे याचा दोषमुक्तीसाठी त्यांनी अर्ज कोर्टात सादर केलेला आहे.
जी
त्यांचे जावई गिरीश चौधरी सुद्धा यात आरोपी आहे, पत्नी मंदाकिनी खडसे सुद्धा आरोपी आहे. म्हणजे 31 कोटी 1 लाख रुपये बाजार मूल्य असताना 3 कोटी 37 लाख रुपयांना खरेदी केली, हा असा त्यांच्यावर आरोप आहे.
जी जी
पण आता या पूर्ण प्रकरणामध्ये आम्हाला दोषमुक्त करावं असं उच्च न्यायालयामध्ये त्यांनी अर्ज सादर केला आहे, अर्थात आरोपमुक्तीसाठी. आता याची सुनावणी जरी निश्चित झाली नसली तरीही हा अर्ज कोर्टानं स्वीकारलेला आहे.
जी
विशेष न्यायालयात अर्ज सादर केला आहे.
जी
स्वप्नील अंबुरे यांचे जे वकील आहेत न्यायमूर्ती राहुल रोकडे यांच्या कोर्टात हा अर्ज सादर केला आहे. लवकरच याच्यावर सुनावणी निश्चित होऊ शकते. आणखीन eknath khadse आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळतो का, हा यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर 2016 पासून हे प्रकरण प्रचंड गाजतंय आणि खडसे आणि त्यांच्या पत्नीला आरोपी करण्यात आले होते. त्यांचे जावई गिरीश चौधरी हे मात्र जवळपास 2 वर्ष तुरुंगात होते. श्वेता.
जी आपण अधिक अपडेट घेत राहणार आहोत. पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.